नमस्कार शेतकरी मित्रांनो, यंदा जून आणि जुलै या दोन महिन्यात महाराष्ट्रातील या सात जिल्ह्यात जास्तीत जास्त पावसाचा खंड राहणार आहे. पाहुयात कोणते जिल्हे आहेत, सविस्तर माहिती आपल्या हवामान आणि परिसर चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, यंदा जून आणि जुलै महिन्यात धुळे, राहुरी, परभणी, निफाड, अकोला, पाडेगाव आणि कोल्हापूर या जिल्ह्यात पावसाचा मोठा खंड राहण्याची शक्यता आहे. तर दापोली, पुणे, नागपूर, सोलापूर, जळगाव, धुळे आणि कराड येथे खंडाचा कालावधी हा कमी राहणार असल्याची माहिती हवामान अभ्यासक डॉक्टर रामचंद्र साबळे यांनी दिलेली असून तसेच पश्चिम विदर्भामध्ये सरासरीच्या एकशे पाच टक्के यंदा पाऊस आहे. मध्य विदर्भ विभागामध्ये सरासरी शंभर टक्के पाऊस असून मराठवाडा विभागात सरासरीच्या एकशे दहा टक्के पाऊस आहे. कोकणात सरासरीचे एकशे सहा टक्के पाऊस तर उत्तर महाराष्ट्रात एकशे चार टक्के आणि पश्चिम महाराष्ट्रात सरासरीच्या एकशे आठ टक्के पावसाचा अंदाज आहे. पश्चिम महाराष्ट्रात सर्वाधिक पाऊस म्हणजे पुणे विभागामध्ये सरासरी एकशे पंधरा टक्के पाऊस पडणार असल्याचा अंदाज डॉक्टर साबळे यांनी सांगितलेला आहे. तर अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.